आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस बऱ्यापैकी झाल्यानं काही प्रमाणात पेरण्या झाल्या होत्या. मात्र मध्येच पावसानं दांडी मारल्यानं जिल्ह्यातली पेरणी खोळंबून गेली होती. काल परत पाऊस पडल्यानं उर्वरित पेरण्यांना आजपासून सुरुवात झाली आहे. यावर्षी कापूस लागवड आणि सोयाबीन पेरणीचं जिल्ह्यात सर्वाधिक प्रमाण दिसून येतं. संपूर्ण जिल्हाभरात पेरणीयोग्य पाऊस झाल्यानं शेतकरी मोठ्या उत्साहानं पेरणीच्या कामाला लागल्याचं दिसून येतं. ट्रॅक्टरद्वारे आणि बैलांद्वारे जिल्ह्यातील शेतकरी आपापल्या पिकांची पेरणी करताना दिसून येत आहेत. PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे आपल्या खात्यात जमा झालेत, ही यादी पाहण्यासाठी ॲप्लिकेशन डाउनलोड करा असा मेसेज आल्यानं प्ले स्टोअरमधून ॲप डाउनलोड करताच खात्यातले 70,000 रुपये गायब झाल्याचा प्रकार वसमत इथं घडला आहे. वसमतच्या अनिल पातेकर यांनी ॲप डाउनलोड करताच बँक खात्यातून 70,000 रुपये गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. त्यांच्या मोबाईलवर मेसेज आला, त्यात PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे आलेत, ही यादी पाहण्यासाठी PM किसान सन्मान निधी हा ॲप डाउनलोड करा असे मेसेजमध्ये नमूद केलं होतं. अनिल पातेकर यांनी प्ले स्टोअरमध्ये जाऊन PM किसान सन्मान निधी योजनेचा ॲप डाउनलोड केला. ॲप डाउनलोड झाल्यानंतर काही वेळानं त्यांच्या खात्यातून 69,000 रुपये काढल्याचा मेसेज आला. पातेकर यांचा मोबाईल हॅक करण्यात आला व त्यांच्या मोबाईलमधील सर्व डाटा हॅक केला गेला असल्याचं पातेकर यांचं म्हणणं आहे. ॲपमुळे फसवल्या गेलो असल्याचं लक्षात येताच त्यांनी पोलिसात धाव घेतली. हरित परभणी प्रदूषणमुक्त परभणी ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून स्थापन झालेल्या ग्रीन परभणी वृक्ष टीमच्या वतीनं आज शनिवारी शहरातल्या शारदा नगरातील गजानन मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. याला नागरिकांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला आहे. लातूरच्या धर्तीवर परभणीत स्वनिधी उभारून शहराला हरित परभणी करून प्रदूषणमुक्त तथा नागरिकांना नैसर्गिक ऑक्सिजन उपलब्ध करणं असा ध्यास घेऊन ग्रीन परभणी वृक्ष टीमची स्थापना करण्यात आली. यातील प्रत्येक सदस्य आपल्या यथाशक्तीनुसार मासिक निधी देत असतात. या स्वनिधीतून वृक्ष व खत खरेदी करणं, खड्डे तयार करणं आदी कामं होत आहेत. ही वृक्ष टीम दर शनिवारी विविध भागात वृक्षारोपण करणार आहे. त्याची सुरुवात गेल्या शनिवारी श्रीराम मंदिर परिसर आणि वसाहतीत करण्यात आली होती. या शनिवारी गजानन महाराज मंदिर परिसरामध्ये 25 वृक्षाचं रोपण करण्यात आलंय, ज्यामध्ये वड, पिंपळ, आवळा, चिंच, बेल असे बहुउपयोगी वृक्षाचा समावेश आहे.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology.
आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
परभणी जिल्हा पोलीस दलातील 12 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना 30 जून रोजी सेवानिवृत्ती होत असल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं आज 29 जून रोजी एका कार्यक्रमाद्वारे निरोप देण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्यासह सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदार व त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जिल्हा पोलीस दलातून सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओहळ, पोलीस निरीक्षक दिलीप तिडके, पोलीस उपनिरीक्षक शरद सावंत, मधुकर पवार, संभाजी पंचांगे, अरुण पुरी, दिगंबर देशमुख, सय्यद असदुल्ला शाह मीर इफ्तिखार अली, राधाजी शिंदे, पंडित चट्टे, शिवाजी देशमाने व राधाजी खाडे हे 30 जून रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्याबद्दल त्यांना निरोप देण्यात आला आहे. काळ्या जादूनं तुमच्या मुलाची मुदत बांधलेली आहे, विलाज नाही केला तर एक महिन्याच्या आत तो मरण पाहू शकतो, याचा आजार मी बरा करतो असं म्हणत विलाजकामी व अघोरी पूजेसाठी 4,39,500 रुपये उकळून फसवणूक केल्याचा प्रकार गंगाखेड शहरात घडला आहे. या प्रकरणी बुलढाणा जिल्ह्यातील तिघांच्या विरोधात गंगाखेड पोलीस ठाण्यात 28 जून रोजी जादूटोणा प्रतिबंधक अधिनियमांच्या विविध कलमांसह फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्री क्षेत्र शेगाव येथील श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं आज 29 जून रोजी सकाळी गंगाखेड नगरीत हजारो भाविकांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रींच्या पालखीचं दैठणा येथून गंगाखेडात आगमन झालं. तत्पूर्वी खळीपाटीवर दरवर्षीप्रमाणे रमेश पवार कुटुंबियांनी या पालखीचं परंपरेप्रमाणे विधिवत स्वागत केलं. यावेळी हजारो भाविकांसाठी झुणका भाकरीची व्यवस्था करण्यात आली होती. तेथून श्रींच्या पालखीचं 11 वाजता गंगाखेड शहरात आगमन झालं. संत जनाबाई यांच्या मंदिरापासून पालखीचं संपूर्ण गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी भाविकांनी पालखीतील श्री गजानन महाराजांच्या मूर्तीचं मनोभावे दर्शन घेतलं. परभणीच्या ज्ञानसाधना कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये 28 जून रोजी शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षातील पदवी फायनल वर्षातील विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. या निरोप समारंभाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के व प्रमुख पाहुणे प्राध्यापक शीतल सोनटक्के या उपस्थित होत्या. याप्रसंगी महाविद्यालयाचे समन्वयक DV Suryavanshi, प्राचार्य सलाउद्दीन, विभाग प्रमुख A नजन, विभाग प्रमुख PN काळे, सांस्कृतिक प्रमुख CA Kumawat व JR Padole, कार्यालयीन प्रमुख NV Panad, MBA प्रमुख आकाश सोनटक्के आदींची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
Parbhani medical college व RP hospital आणि रिसर्च सेंटर इथं मानसिक आजारावरील अत्याधुनिक चाचण्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामुळं आता माफक दरामध्ये अत्याधुनिक उपचार होणार आहेत, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी दिली आहे. परभणी मेडिकल कॉलेज व RP hospital इथं मानसिक आजारानं त्रस्त रुग्णांसाठी व त्यांच्या नातेवाईकांसाठी दिलासा देणारे अत्याधुनिक उपचार प्रणाली कार्यान्वित झाली आहे. यामध्ये मशीनद्वारे मेंदूमध्ये विद्युत लहरी प्रवाहित उपचार, मेंदूचा आलेख उपचार आदी प्रणाली हॉस्पिटलच्या मानसोपचार विभागात माफक दरात सुरू करण्यात आल्या आहेत. या उपचारासाठी आधी रुग्णांना मुंबई, हैदराबाद या ठिकाणी जावं लागत असे. आता रुग्णांना तिथे जाण्याची गरज नसून परभणी मेडिकल कॉलेज इथं अवघ्या 500 ते 1000 रुपयामध्ये ही उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय अंबादासराव गरुड यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य गरुड SA, प्राध्यापक अंगद गरुड, प्राध्यापक ज्ञानेश्वर चव्हाण, प्राध्यापक अमोल गरुड, अनंत कदम, चंद्रभान कदम, सुभाष राजुरे, राजीव सेवेकर, राम मुकाडे, हरिपाल काळे, शौकत शेख, अविनाश जाधव, नारायण चव्हाण, निळकंठ गरुड, बाळकृष्णा दुधाटे, प्रसाद शिंदे, नितीन कांबळे, बाबू तोमरे, सुरेखा चव्हाण, ज्योती तळेकर, अनिता चव्हाण, वैजंता गायकवाड, करुणा काळे व गोकुळनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पिंगळी. गंगाखेड तालुक्यातील मौजे धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक सांस्कृतिक राज्य संरक्षित स्मारक असलेलं गुप्तेश्वर मंदिराचं पुनरुद्धाराचं काम सुरू असून मंदिराचं प्राचीन शिखर वरचेवर उचलण्याचा पहिला प्रयोग 19 जून रोजी यशस्वी झाला आहे. यात शिखराचा अर्धा भाग उचलून जमिनीवर सुरक्षित ठेवण्यात आला असून महिनाभरात दुसऱ्या टप्प्यात शिखराचा उर्वरित भाग उचलण्यात येणार आहे. परभणी महानगरपालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांची राज्याच्या नगरविकास विभागानं परभणी महानगरपालिकेतच आयुक्त या पदावर प्रपत्र बढती केली आहे. राज्य शासनाकडून पदस्थापनेबाबत 28 जून रोजी एक परिपत्रक काढण्यात आले. त्यातून 19 अधिकाऱ्यांना पदोन्नती व पदस्थापना बहाल करण्यात आली. त्यात परभणी महानगरपालिकेच्या आयुक्त तृप्ती सांडभोर यांना पदोन्नतीनंतरही आयुक्त परभणी महानगरपालिका या कार्यरत पदावरच प्रपत्र बढती बहाल करण्यात आली आहे. जिंतूरच्या येलदरी रस्त्यावर मोंढा परिसरात मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले, त्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास होतोय. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचा नाकर्तेपणाचा निषेध करत चक्क खड्ड्यामध्ये फुलं टाकून नारळ फोडून पूजा करून शेवडी येथील शेतकऱ्यांनी अनोखा आंदोलन आज केलंय. मागील अनेक दिवसांपासून जिंतूर शहरातून येलदरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठी खड्डी पडली आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं या खड्ड्यामध्ये पाणी साचत असल्यानं वाहनधारकांना खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळं अपघात घडत आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
वसमत तालुक्यातल्या कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीतील वापटी इथं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 28 जूनला गावठी पिस्टल तर कळमनुरी शहरातून लायटर पिस्टल जप्त करून भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. 28 जून रोजी स्थानिक गुन्हे शाखेचं पथक कुरुंदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना वापटी जवळ एका जणाजवळ गावठी पिस्टल असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वापटीत जाऊन छापा मारला. प्रदीप शिंदे याच्याजवळील 25,000 रुपयाचं एक अवैध गावठी पिस्टल व स्टीलची मॅगझिन जप्त करण्यात आली. त्याचप्रमाणे कळमनुरी शहरातील नाईकवाडी भागातही पिस्टल असल्याची माहिती मिळताच पथकाने छापा मारला असता इदनान उल हक हमान राहणार नायकवाडी मोहल्ला कळमनुरी हा गावठी पिस्टल सारखं हुबेहूब दिसणारं लायटर पिस्टल ताब्यात घेऊन फिरत असताना मिळून आला. त्याच्याकडून 2,000 रुपयाचं लायटर पिस्टल जप्त करण्यात आलं आहे. पुणे एक्सप्रेस आणि निजामाबाद डेमू या रेल्वे गाड्या नियमित मार्गाने धावणार असल्याची माहिती दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या नांदेड जनसंपर्क कार्यालयानं दिली आहे. मध्य रेल्वेनं कळवल्यानुसार पुणे विभागातील दौंड ते मनमाड दरम्यान दुहेरीकरणाच्या कार्याकरिता पुणतांबा ते कान्हेगाव स्थानकादरम्यान नॉन इंटरलॉक आणि इंटरलॉक वर्किंगची कामं सुरू होती. हा लाईन ब्लॉक काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आला आहे. त्यामुळं पुणे एक्सप्रेस आणि निजामाबाद डेमू या रेल्वे गाड्या नियमित मार्गाने धावणार आहेत. पालम तालुक्यातल्या सायाळा येथील मनसूर खान मित्रमंडळ व गाव विकास समितीच्या वतीनं ST महामंडळाचे विभागीय नियंत्रक यांना निवेदन देऊन गावात बस सेवा सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर सय्यद अशफाक, नजीर खान, तैमूर खान सिद्दीकी, शेख शादुल्ला, अंबादास आव्हाड, शौकत खान, जुबेर खान पठाण, माधव चोरे, मुकेश आव्हाड, सखाराम नवघरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी जिल्ह्यातल्या 5 पोलीस अधिकाऱ्यांच्या विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयानं अन्यत्र बदल्या केल्या आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष सानप, बालाजी गायकवाड, सरला गाडेकर व विकास कोकाडे यांची नांदेड जिल्ह्यात बदली करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक राधिका भावसार यांची नांदेडला बदली करण्यात आली. तर या रिक्त जागांवर नांदेड येथून सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, सुशांत किनगे, विजय जाधव, विनोद चव्हाण व हिंगोली येथील सुनील गोपिनवार व राजेश मलपिल्लू हे परभणी जिल्ह्यात दाखल होणार आहेत. विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर यांच्या स्वाक्षरीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश काढण्यात आले आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
पूर्णेच्या अभिनव विद्याविहार प्रशालेच्या 1982च्या इयत्ता 10वी बॅचचे स्नेहमिलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. वर्गमित्र व मैत्रिणी तब्बल 42 वर्षानंतर एकत्र आले आणि आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. नांदेड येथील नक्षत्र बँक्वेट हॉलमध्ये 20 जून रोजी शाळेतील 10वीचे वर्गमित्र व मैत्रिणी एकत्र आल्या. सर्वप्रथम शाळेचे माजी मुख्याध्यापक हिराजी भोसले, दिलीप माने, रामराव जोशी यांनी विद्येची देवता सरस्वतीचं पूजन करून दीप प्रज्वलन केलं. त्यानंतर गुरुजनांचा सत्कार आणि गुरुजनांच्या हस्ते सर्व वर्गमित्रांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.